नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये PSI, STI, LIC, police भरती, 7वी scholarship, 5वी scholarship, लिपिक, टंकलेखक इत्यादी परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक म्हणजेच आकृत्या मोजणे. याच्यामध्ये आज आपण चौरसांची संख्या मोजणे अशा प्रकारचा व्हिडिओ आज हा आपण या ठिकाणी घेणार आहोत. याच्या अगोदर आपण त्रिकोण मोजणे हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर आज या परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारची उदाहरणं येतात याच्यावरती काही प्रकार आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्याच्यामधील पहिला जो प्रकार आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारची उदाहरणं येतात, तर या ठिकाणी बघा टाईप 1 चे प्रश्न जे आहेत हे कशा प्रकारचे आहेत. तर या ठिकाणी खालील आकृतीत एकूण किती चौकोन आहेत, तर या ठिकाणी बघा मित्रांनो चौकोन आणि चौरस, चौकोन आणि चौरस हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण चौकोन मोजताना ते कशा प्रकारे शॉर्ट पद्धतीने मोजायचे आणि चौरस मोजत असताना ते कशा प्रकारे शॉर्ट पद्धतीने मोजायचे हे दोन्ही पद्धती वेगळे आहेत. त्याच्यामुळं चौकोन आणि चौरस या शब्दाकडे आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. तर हा जो पहिला प्रश्न आहे याच्यामध्ये आपल्याला काय काढायचं आहे, एकूण चौकोन काढायचे आहेत. मग चौकोन काढत असताना काय करायचं, तर सर्वात अगोदर याच्यामध्ये जेवढे चौकोन दिसतात मित्रांनो तेवढे आपल्याला नंबर लिहून घ्यायचे आहेत. मग या ठिकाणी 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, 6 आहे आणि 7 आहे मित्रांनो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एकूणच चौकोन जे आहेत ते 7 दिसत आहेत, परंतु 7 एवढेच चौकोन या ठिकाणी आहेत का नाही. तर मग शॉर्ट पद्धतीनं कशा प्रकारे सोडवायचं, तर बघा मित्रांनो काय करायचं, 7 पासून ते 1 पर्यंत सर्व संख्या लिहून घ्यायची आणि त्याची बेरीज करून घ्यायची. मग या ठिकाणी 7 अधिक 6 अधिक 5 अधिक 4 अधिक 3 अधिक 2 अधिक 1 अशा प्रकारे जर आपण मोजलं तर त्याची टोटल किती येते, तर बघा 7 चौक 28, 28 एवढी या सर्वांची बेरीज येणार आहे. आणि 28 याचाच अर्थ ही जी आपल्याला आकृती दिलेली आहे तर या आकृतीमध्ये एकूण 28 चौकोन आहेत. काय आहेत तर 28 चौकोन आहेत. आणि 28 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यामध्ये सर्वासाठी आपण अजून एक उदाहरण हे या ठिकाणी घेणार आहोत. आता या ठिकाणी चौकोन असेल किंवा आयत हा शब्द सुद्धा या ठिकाणी असू शकतो. याच्यानंतरचं पुढचं उदाहरण काय आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. खालील आकृतीत एकूण किती चौकोन आहेत, मग चौकोन किंवा यालाच आपण आयत हा सुद्धा शब्द या ठिकाणी येऊ शकतो मित्रांनो. मग सांगितल्याप्रमाणे सर्वात अगोदर या आकृतीतील प्रत्येक चौकोनाला आपण नंबर लिहून घेऊयात, 1 2 3 4 5 आणि 6. मग 6 पर्यंतच्या सर्व अंकांची सर्व संख्यांची आता बेरीज करून घ्यायची. मग कमी संख्या ज्या वेळेला असतील त्यावेळेला बेरीज कशा प्रकारे करायची याचा शॉर्ट ट्रिकचा व्हिडिओ सुद्धा आपण याच्या अगोदर टाकलेला आहे. मग बघा 6 पर्यंत या ठिकाणी चौकोन आलेले आहेत. मग 6 पर्यंतच्या संख्येची जर आपण बेरीज केली, मग 6 5 4 अधिक 3 अधिक 2 अधिक 1 या सर्वांची जर बेरीज केली मित्रांनो तर ती किती येते? 7 त्रिक 21 एवढी ही बेरीज येणार आहे. या ठिकाणी किती बेरीज येणार आहे बघा, या ठिकाणी परत एकदा बघूया. 6 आणि 5 11, 11 आणि 4 15, 15 आणि 3 18, 18 आणि 2 20, 20 आणि 1 21. म्हणजेच या ठिकाणी एकूण चौकोनाची संख्या जी आहे ती किती आलेली आहे मित्रांनो? ती आलेली आहे 21. आणि 21 हा पर्याय कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी 21 हा पर्याय आलेला आहे. याच्यानंतर याच्या पुढचा जो दुसरा प्रकार आहे, हा दुसरा प्रकार काय आहे? तर या ठिकाणी बघा, दुसऱ्या प्रकारामध्ये काय विचारलेलं असतं? तर चौरस विचारलेलं असतं मित्रांनो. आता चौरस आणि चौकोन हे दोन्हीही कसे आहेत मित्रांनो? वेगवेगळे आहेत. कारण या ठिकाणी बघा, चौरस जर आपण म्हटलं, चौरसाच्या चारही बाजू कशा असतात? सारख्या असतात. मग सारखे असल्यामुळे ज्यावेळेला आपण हा आणि हा हे दोन चौकोन एकत्र करू त्यावेळेला हा चौरस न राहता हा आयत होतो मित्रांनो. म्हणून आणि चौकोन जो आहे, आता हा या ठिकाणी ही एक आकृती घेतली आपण, आता हा एक चौकोन आहे आणि हा दुसरा चौकोन आहे आणि हे दोन्ही मिळून ज्यावेळेला आपण चौकोन धराल त्यावेळेला हा आयत होतो, परंतु तोही चौकोन यामध्येच तो मोडतो, परंतु चौरसामध्ये मात्र तसं होत नाही. मग चौरस मोजत असताना काय करायचं? तर बघा, अशा प्रकारे आकृती दिलेली आहे आणि याच्यामध्ये एकूणच चौरस किती आहेत अशा प्रकारे माहिती आपल्याला विचारलेली आहे. मग या वेळेला सरळ सरळ जेवढे चौरस आहेत त्याला नंबर लिहून घ्या, 1 2 3 4 5 आणि 6. आणि जेवढे चौरस आहेत मित्रांनो तेवढेच त्या आकृतीमध्ये चौरस असणार आहेत, म्हणून याचं उत्तर काय असणार आहे? 6 हेच याचं उत्तर असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 4 जो आहे 6 हे याचं उत्तर अचूक असणार आहे. तर चौरस आणि चौकोन किंवा आयत याच्यामध्ये हा बदल आहे, तो आपण लक्षपूर्वक काळजीपूर्वक लक्ष करणं गरजेचं आहे. आता अशाच प्रकारचा एक पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी घेऊयात. तर या ठिकाणी काय आहे, खालील आकृतीत एकूण किती चौरस आहेत. मग चौरस म्हटल्यानंतर काय करायचं मित्रांनो, जेवढे चौरस आपल्याला दिसतात 1 2 3 आणि 4. मग शेवटचा नंबर किती आलेला आहे, 4 आलेला आहे. म्हणजेच या आकृतीमध्ये एकूण 4 चौरस आहेत. बघा किती चौरस आहेत, 4च चौरस आहेत. आणि 4 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी 4 हा प्रकार पर्याय आहे. मग अशा प्रकारे आपण या ठिकाणी दुसरा प्रकार कोणता असणार आहे हा पाहिलेला आहे. पहिला जो प्रकार आहे तो एकूण चौकोन किती आहेत किंवा दिलेल्या आकृतीमध्ये एकूण आयत किती आहेत, हा पहिला प्रकार झाला मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरसाची संख्या काढणं, हा दुसरा प्रकार झाला. आता याच्यानंतर आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. तर तिसऱ्या प्रकारामध्ये काय आहे, अशा प्रकारची एक आकृती दिलेली असते आणि आकृतीतील एकूण आयतांची संख्या किती आहे अशा प्रकारचा हा प्रश्न असणार आहे. मग आयताची संख्या काढत असताना काय करायचं मित्रांनो, तर बघा सर्वात अगोदर वरची जी ओळ आहे त्याच्यामध्ये आपल्याला आयताला क्रमांक देऊन घ्यायचे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा 1 2 3 4 आणि 5. आता वरच्या ओळीला आपण क्रमांक दिले, वरच्या सर्व आयतांना क्रमांक दिले. आता उभ्या आयतांना सुद्धा आपल्याला क्रमांक द्यायचे आहेत. मग या ठिकाणचा पहिला आयत झाला, त्याच्या खाली हा दुसरा आयत झाला आणि त्याच्या खाली तिसरा आयत झाला मित्रांनो. ठीक आहे, मग आता काय करायचं बघा, तर आता या ठिकाणी काय करायचं, या ठिकाणी 5 आहे. ठीक आहे, मग क्रमाने जर 5 संख्येची आपण बेरीज केली, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, म्हणजे या ठिकाणचे एकूण आयत किती झालेले आहेत, 15 झालेले आहेत. ठीक आहे, एकूण आयत किती झालेले आहेत, 15 झालेले आहेत. आणि या ठिकाणी बघा 1 आणि 2 मिळून होतात 3, 3 आणि 3 6 होतात. किती झाले, 6. मग या ठिकाणी आता आले किती, 15 आलेले आहेत. आडव्या ओळीमध्ये एकूण आयतांची संख्या 15 आलेली आहे आणि उभ्या ओळीमध्ये एकूण आयतांची संख्या किती आलेली आहे मित्रांनो, 6 आलेली आहे. तर 15 आणि 6 याच्यामध्ये काय करायचा, गुणाकार करायचा. बघा गुणाकार करायचा. मग 15 सक्क 90, 15 सक्क किती आले, 90 आले. मग या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती आयत आहेत, तर एकूण 90 आयत आहेत. आणि 90 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता याच्यामधील अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी घेऊयात. बघा आता या ठिकाणी आयत आलेलं होतं, या ठिकाणी चौकोन आलेला आहे. मग आयत किंवा चौकोन असं असेल तर एकच मेथड आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. मग या ठिकाणी परत एकदा नंबर देऊन घेऊयात, 1 2 आणि 3. दिलेल्या आकृतीमधील आडवी जेवढे काही चौकोन आहेत त्याला आपण नंबर लिहून घेतलेला आहे. आता उभे जे चौकोन आहेत त्याला आपण नंबर लिहून घेऊया, 1 2 आणि 3. ठीक आहे, आता या ठिकाणी 3 आहेत, मग या 3 क्रमांक दिले, मग 3 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करून घ्यायची आहे. मग 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, म्हणजे या ठिकाणी 6 चौकोन तयार झालेले आहेत. आणि उभ्या रेषेमध्ये किती चौकोन तयार होतात, तर इथं सुद्धा 6 चौकोन तयार होतात मित्रांनो. मग आता या ठिकाणचे 6 या ठिकाणी घेतले आणि उभ्या चौकोनाची संख्या 6 ही या ठिकाणी घेतली. मग आता या ठिकाणी बघा 6 6 36 आलेला आहे मित्रांनो, 6 6 36 म्हणजे या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती चौकोन आहेत, तर या आकृतीमध्ये एकूण 36 चौकोन आहेत आणि म्हणून 36 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे. म्हणून याचं योग्य उत्तर हे पर्याय क्रमांक 4 36 हे असणार आहे. तर या ठिकाणी आपला जो चौरस असतील किंवा चौकोन असतील या चौकोनाची संख्या मोजण्याचा प्रकार तिसरा हा या ठिकाणी आपला संपलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्या पुढे अजून एक उदाहरण या ठिकाणी घेतलेलं आहे. तर आता तिसऱ्याच प्रकारामध्ये आपण चौरसाची संख्या कशा प्रकारे मोजायची हे या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, मग आता या ठिकाणी बघा ही आकृती दिलेली आहे आणि दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरसांची संख्या काढायची आहे. आता चौरसांची संख्या काढायची मग काय करावं लागेल, तर आडवे जे चौरस दिलेले आहेत त्याला नंबर लिहून घेऊयात 1 2 आणि 3. उभे चौरस दिले त्याला नंबर लिहून घेऊयात 1 2 आणि 3. मात्र या ठिकाणी चौरस मोजत असताना आपण जी वरच्या आडव्या चौकोनाची बेरीज करत होतो किंवा खालच्या आडव्या चौकोनाची बेरीज करत होतो ते या ठिकाणी करायचं नाही मित्रांनो. मग काय करायचं, तर या ठिकाणी सर्वात शेवटी किती नंबर आहे रे, 3 आहे आणि या ठिकाणी 3 आहे. मग ह्या ठिकाणचा 3 आणि या ठिकाणचा 3 या दोन्हीचा काय करायचा मित्रांनो, गुणाकार करायचा. ते किती झाला, 9 झालेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी 2 आहे, या ठिकाणी 2 आहे, मग 2 गुणिले 2 बरोबर किती झालं, ते झालं 4 आणि या ठिकाणचा राहिलेला 1. आणि या सर्वांची काय करून घ्यायची मित्रांनो, बेरीज करून घ्यायची. मग 9 आणि 1 10 आणि 4 14, म्हणजेच दिलेल्या आकृतीमध्ये चौरसांची संख्या किती आहे तर ती येते 14. आणि 14 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी 14 ही संख्या दिलेली आहे. तर याच्यामध्ये चौरसांची संख्या मोजताना कशा प्रकारे शॉर्ट पद्धतीनं ही संख्या मोजायची आणि चौकोनाची संख्या मोजत असताना कशा प्रकारे मोजायची याच्यामध्ये भिन्नता आहे. म्हणून ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते लक्षपूर्वक जाणून घ्या. आता याच्यामध्येच अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. आता बघा या ठिकाणी सुद्धा काय करायचं आहे, चौरसाची संख्या किती आहे हे काढायचं आहे. मग आपल्याला सांगितल्याप्रमाणे वरचे जे चौरस आहेत त्याला नंबर लिहून घेऊयात 1 2 3 4 5 6. त्याच्यानंतर उभे जे चौरस आहेत त्याला नंबर लिहून घेऊयात 2 3 4 आणि 5. आता या ठिकाणी उभ्या चौरसामध्ये शेवटचा अंक कोणता आहे, तो 5 आहे, इथं आहे 6. मग 5 आणि 6, 5 आणि 6 यांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी 5 गुणिले 6 घेतलं. त्याच्यानंतर 4 आणि 5, 4 गुणिले 5, त्यानंतर 3 आणि 4, 3 आणि 4, त्यानंतर 2 आणि 3 मित्रांनो, 2 आणि 3 आणि त्याच्यानंतर हा 1 आणि हा 2. ठीक आहे, म्हणजे 2 गुणिले 1. आता या सर्वांचा काय करून घ्यायचा आहे मित्रांनो, गुणाकार करून घ्यायचा आहे. मग बघा 6 पंचे 30 झालेला आहे, त्यानंतर 5 चौक 20, 4 त्रिक 12, 3 2 6 आणि बे 1 बे. आता या सर्वांची काय करून घ्यायची आहे, बेरीज करून घ्यायची आहे. मग या ठिकाणी बघा 2 आणि 6 8 आणि 2 10 ला 0 हा चालला आहे 1, 3 आणि 2 5 6 आणि 1 7, म्हणजे या ठिकाणी एकूणच चौरसांची जी संख्या आहे ही किती झालेली आहे, तर ही 70 झालेली आहे मित्रांनो. किती झालेली आहे, ही 70 झालेली आहे. आणि 70 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी 70 ही संख्या दिलेली आहे. तर हा जो प्रकार आहे हा तिसऱ्यामधलाच ब प्रकार जरी म्हटलं तरी चालेल मित्रांनो, कारण तिसऱ्यामध्ये एक प्रकार जो घेतला तो म्हणजे चौरसची संख्या काढणे, हा पहिला प्रकार तिसऱ्यामधील. आणि तिसऱ्यामधील दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे चौरसांची संख्या काढणे किंवा चौरस मोजणे. आता याच्यातील पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे चौथा प्रकार. हा चौथा प्रकार कोणता आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी बघा मित्रांनो काय केलेलं आहे, खाली आकृतीत एकूण किती चौकोन आहेत, काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी एकूण चौकोन मोजायचे आहेत. मग आता या ठिकाणी आपण ज्याप्रमाणे पहिल्या प्रकारामध्ये चौकोन मोजले होते त्याचप्रमाणे याच्यामध्ये काय करायचं आहे, नंबर लिहून घ्यायचे आहेत. मग 1 2 3 4 5 6 7 8 झाले मित्रांनो. ठीक आहे, या ठिकाणी किती झाले, 8 झालेले आहेत. त्यानंतर या ठिकाणचे आडवे जे चौकोन आहेत हे आडवे चौकोन आपण या ठिकाणी मोजूयात. तर या ठिकाणी 1 2 याला 3 4 आणि 5. आता काय करायचं आहे, दिलेले चौकोन जे आहेत या चौकोनाची उभी आणि आडवी बेरीज करून घ्यायची आहे. मग या ठिकाणी बघा 8 पर्यंत जर आपण बेरीज केली मित्रांनो, 8 पर्यंतच्या संख्येची बेरीज केली तर ती किती येते, 36 येते. 9 चौक 36, म्हणजे जी उभी ओळ आहे किंवा उभे चौकोन आहेत हे एकूण किती आले, 36 आलेले आहेत. आणि आडवे जे चौकोन आहेत ते या ठिकाणी शेवटचं काय आहे, 5 आहे, म्हणजे 5 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे. मग 5 त्रिक 15, म्हणजे या ठिकाणी किती आलेले आहेत, या ठिकाणी 15 आलेले आहेत. ठीक आहे, मग आता या ठिकाणी काय करायचं, दोन्हीची बेरीज करून घ्यायची. मग या ठिकाणी 36 अधिक 15 करून घेतले.
6 आणि 5 1101, हातचाला 1, 3 आणि 2 5. आता मित्रांनो या ठिकाणी 51 आलेले आहेत, परंतु या ठिकाणी जर आपण हा चौकोन या ठिकाणी पाहिला, हा चौकोन जर पाहिला तर बघा 5 आणि 3 नंबरचा चौकोन हा या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे याच्यापैकी 2 चौकोन जे दिलेले आहेत ते एकच चौकोन घ्यावा लागेल, म्हणून या 51 मधून आपल्याला एक वजा करावा लागेल, म्हणजेच 50 चौकोन हे या ठिकाणी तयार होणार आहेत. किती चौकोन तयार झाले मित्रांनो, तर 50 चौकोन या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि 50 हा जो पर्याय आहे तर हा कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी 50 हा पर्याय आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचा प्रकार कोणता असणार आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा चौथ्या प्रकारामधीलच दुसरं उदाहरण या ठिकाणी आपण पाहतो आहे. तर खालील आकृतीत एकूण किती आयत आहेत, तर मग आयत त्यासाठी काय करावं लागेल, सर्वात अगोदर आपल्याला या आयतांना नंबर लिहून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी 1 आहे, 2, 3, 4, 5 आणि 6 आणि उभे जे आयत आहेत त्यांना एक नंबर लिहून घेऊयात. मग याला 1 दिला, याला 2 दिलं, याला 3 दिलं. ठीक आहे, आता 6 आहेत, मग 6 पर्यंतच्या सर्व संख्यांची जर बेरीज केली तर आपल्याला एकूण आडव्या रांगेमधील आयतांची संख्या मिळणार आहे. ठीक आहे, मग 6, मग 6 आणि 5 11, 11 आणि 4 15, 15 आणि 3 18 होतात, 18 आणि 2 20 आणि 1 21. मग या ठिकाणी 21 आयत आपले तयार झालेले आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर उभे जे आहेत याच्यामध्ये 1 आणि 2 3 3 6, इथे किती झाले, इथे झालेले आहेत 6 आयत झाले. ठीक आहे, मग आता हे 21 अधिक हे 6 जर केलं तर या ठिकाणी किती येणार आहेत, 27 आयत येणार आहेत मित्रांनो, 27 आहेत. परंतु या ठिकाणचा हा जो आहे 2 आणि 1 नंबरचा आयत हा किती आहे, हा एकच आयत आहे, परंतु याच्यामध्ये मात्र 2 आयत आलेले आहेत, 1 नंबर आणि 2 नंबरचा हा 2 आयत आलेले आहेत, म्हणून याच्यामधून एक आयत आपल्याला काय करावं लागेल, वजा करावा लागेल. मग 27 मधून जर 1 गेला तर खाली किती राहतात मित्रांनो, 26 राहतात. आणि 26 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी 26 हा पर्याय दिलेला आहे. तर हा आपला चौथा जो प्रकार आहे, चौथा प्रकार अशा प्रकारची चौकोन, आयत, चौरस दिलेले असतात आणि ते आपल्याला सोडवायचे असतात. याच्यानंतर याच्या पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे बघा पाचवा प्रकार घेतलेला आहे. पाचवा प्रकार तो काय आहे, तर आकृतीमध्ये घन ठोकळ्यांची संख्या किती. आता या अशा प्रकारे या ठिकाणी काय केलेले असतात, ठोकळे दिलेले असतात आणि या ठोकळ्या आपल्याला काय करायचे असतं, तर या ठोकळ्यांची संख्या जी आहे ही मोजायची असते.
मग मोजत असताना काय करायचं मित्रांनो, तर पहिल्यांदा बघा या ठिकाणी हा पहिला ठोकळा आहे, हा दुसरा ठोकळा आहे, हा तिसरा ठोकळा आहे. या ठोकळ्यांना नंबर लिहून घ्यायचे. ठीक आहे. मग जसं वरून आपण एक नंबर देत गेलेलो आहोत तसंच खालून काय करायचं, खालून वरी आपल्याला एक नंबर देत जायचा आहे. मग या ठिकाणी 1 दिला, त्याच्यानंतर या ठिकाणी 2 आणि या ठिकाणी 3 दिला. आता या काय करायचं मित्रांनो, तर या सर्वांचा गुणाकार करायचा आहे. काय करायचा? गुणाकार. मग बघा 1 गुणिले 3 बरोबर किती आलं, 3 1 3, बे दोन्ही 4 आणि 3 1 3. ठीक आहे, 3 1 3 या सर्वांचा गुणाकार केला आणि नंतर याची बेरीज करायची. मग 3 आणि 3 6 आणि 4 10 आले. म्हणजे या ठिकाणी एकूण ठोकळे जे आहेत ह्यांची संख्या किती आहे मित्रांनो, तर ती 10 आहे. बघा किती आहे ती, 10 एवढी संख्या आहे. म्हणून याचं उत्तर हे पर्याय क्रमांक 1 हे येणार आहे. याच्यानंतर याच्यामधीलच अजून एक उदाहरण आपण या ठिकाणी घेऊयात. तर बघा आकृतीमध्ये घन ठोकळ्यांची संख्या किती. आता पाठीमागे सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ठोकळ्याला आपण काय करूयात, क्रमांक देऊन घेऊयात. मग या ठिकाणी 1 2 3 4 झालं. जसं आपण वरून खाली क्रमांक देत गेलेलो आहोत तसंच काय करायचं आहे, खालून वर क्रमांक देत जायचा. मग या ठिकाणी 1 2 3 आणि 4 आणि या सर्वांचा काय करायचं आहे मित्रांनो, गुणाकार करायचा आहे. बघा मग या ठिकाणी 4 1 4 आलेला आहे, त्याच्यानंतर 3 2 6 आलेला आहे, त्याच्यानंतर परत 3 2 6 आणि 4 1 4 आणि या सर्वांची काय करायची आहे मित्रांनो, बेरीज करायची आहे. बघा 4 आणि 6 10 आणि हे 10 मिळून झाले 20. मग 20, मग याची एकूण बेरीज किती झालेली आहे, ही झालेली आहे 20. मग 20 हा पर्याय कुठं आहे, तर 20 हा पर्याय पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आहे मित्रांनो. याच्यानंतर हा आपला चौकोनाचा पाचवा प्रकार हा या ठिकाणी झालेला आहे. याच्यानंतरचा पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे सहावा प्रकार हा कशा प्रकारचा आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. तर बघा खालील आकृतीत एकूण किती चौरस आहेत, एकूण किती चौरस आहेत. ठीक आहे. आता ही जर आकृती आपण पाहिली मित्रांनो तर बघा या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे हा एक चौरस झाला, ठीक आहे, हा दुसरा चौरस झाला, हा तिसरा चौरस झाला, हा चौथा आणि हा पूर्ण मिळून एक पाचवा. ठीक आहे. मग यालाच आपण कसं म्हणू शकतो, 1 2 आणि या ठिकाणी 2 अशा प्रकारे जर आपण नंबर लिहून घेतले तर बे दोन्ही बे दोन्ही 4 आणि हा राहिलेला 1 याच्यामध्ये मिळवला तर किती झाले, 5 चौरस हे या ठिकाणी झालेले आहेत. मग 5 चौरस कुठे आहेत, तर 5 चौरस हा पर्याय क्रमांक 2 आहे. आता याची जी काठिण्य पातळी आहे मित्रांनो, हा एकदम सोपा प्रश्न आपण हा सहाव्या प्रकारामध्ये घेतलेला आहे, परंतु सहाव्याच प्रकारामध्ये जसजसं आपण पुढे जाल त्यावेळेला आपल्याला याची काठिण्य पातळी ही समजून येणार आहे. मग बघा याच्यामधीलच पुढचा प्रश्न कसा असणार आहे, तर बघा या ठिकाणी असा आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे हा चौरस आहे आणि याच्यामध्ये अशा प्रकारे अधिकचं चिन्ह आहे. त्यावेळेला याच्यामध्ये एकूण किती चौरस होतात, तर याच्यामध्ये बघा एकूण 5 चौरस होतात मित्रांनो. किती चौरस होतात? 5 चौरस होतात. मग या ठिकाणी जर विचार केला तर हा एक चौरस आहे बघा, हा एक चौरस आहे, हा चौरस आहे आणि याच्यामध्ये हे अधिकचं चिन्ह आहे. ठीक आहे, हे अधिकचं चिन्ह म्हणजे हे किती चौरस झाले? हे 5 चौरस झाले. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा अशा प्रकारे हा एक चौरस आहे आणि याच्यामध्ये हे अधिकचं चिन्ह आहे, म्हणजे हे एक 5 चौरस झालेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, हे 5 चौरस आणि हे 5 चौरस म्हणजेच हे 5 अधिक हे दुसरे 5 बरोबर किती चौरस झाले? 10 चौरस झाले. म्हणून याचा पर्याय क्रमांक 1 10 हे अचूक उत्तर असणार आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न जो आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सहाव्या प्रकारामधील पुढचा जो प्रश्न आहे, पुढचं जे उदाहरण आहे, तर याच्यामधील चौरस आपल्याला मोजायचे आहे. ठीक आहे, मग आता हे चौरस मोजत असताना काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी आपण अधिकचं चिन्ह बघितलेलं आहे. हा एक चौरस आहे आणि त्याच्यामध्ये अधिकचं चिन्ह म्हणजे या ठिकाणी 5 चौरस झालेले आहेत, या ठिकाणी 5 चौरस झालेले आहेत, या ठिकाणी 5 आणि या ठिकाणी 5 चौरस झालेले आहेत. ठीक आहे, म्हणजे 5 चौक किती झाले मित्रांनो? 20 चौरस या ठिकाणी झालेले आहेत. ठीक आहे, आता याच्यानंतर अगोदरची जी पद्धत होती तर ती कशी होती बघा. तर हा जर चौरस बघितला, अशा प्रकारे जर चौरस बघितला, ठीक आहे, आणि इथून अशा प्रकारे पाहिला, आता इथं हा 1 झाला, हा 2 झाला, 3 आणि 4, त्यानंतर 1 2 3 आणि 4. ठीक आहे, मग आता या ठिकाणी चौरस मोजत असताना आपण बघितलं की या ठिकाणी काय केलं आपण, 4 चौक 16 केलेला आहे, त्यानंतर 3 त्रिक 9 झालेला आहे, त्यानंतर बे दोन्ही 4 आणि राहिलेला 1 हा याच्यात मिळवला. ठीक आहे, मग पहिले 20 आणि त्याच्यानंतरचे हे बाकी आलेले. या सर्वांची काय करायची मित्रांनो, या सर्वांची करायची बेरीज. बघा काय करायची, बेरीज करायची. मग बघा या ठिकाणी 6 आणि 4 10 आणि 9 19 आणि 1 20 ला 0 हातचे आलेले आहेत 2. ठीक आहे, मग या ठिकाणी 2 आणि 1 3, 3 आणि 2 5, म्हणजेच या ठिकाणी एकूण चौरसांची संख्या जी आहे ती किती झालेली आहे, तर ही 50 झालेली आहे मित्रांनो. मग 50 हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. तर ही चौरस कशा प्रकारे आपण सोडवले, याची शॉर्ट पद्धत काय आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चौरसांची संख्या किंवा आयत चौकोन यांची संख्या दिलेल्या आकृतीमध्ये कशा प्रकारे शॉर्ट पद्धतीने काढायची हे आपण पाहिलेलं आहोत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.